शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार बाबा, आज तुमचा वाढदिवस आहे ना? पण एक विचारू का?
बोल ना.
आपण वाढदिवस का साजरा करतो?
हम्म, चांगला प्रश्न आहे. वाढदिवस म्हणजे आपल्या जन्माचा दिवस, ज्या दिवशी आपण या जगात आलो. तो दिवस साजरा करणं म्हणजे त्या दिवसाबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं, आपल्या आई वडिलांच्या प्रती आणि देवाप्रती, ज्यांनी आपल्याला जीवन दिलं.
अच्छा, पण बाबा, हा सा साजरा करण्याचा प्र प्रघात का कधी सुरू झाला?
हम्म.
म्हणजे की कधीपासून सुरुवात झाली?
माझ्या वाचनात आल्याप्रमाणे खूप वर्षापूर्वी प्राचीन इजिप्त आणि ग्रीसमध्ये लोक राजांचे आणि देवतांचे जन्मदिवस साजरे करायचे. नंतर हळूहळू साध्या लोकांनीही तो प्रघात सुरू केला. आज तर सगळीकडे सर्रास वाढदिवस म्हणजे आनंद, शुभेच्छा आणि एकत्र वेळ घालवण्याचं कारण झालं आहे.
पण बाबा, आपण साजरा करणं करणं योग्य आहे का?
हम्म, तू असं का विचारतोस?
काही लोक म्हणतात तो फक्त द दिखावा आहे असतो.
खरं आहे ते पण. खरं तर काही वेळा लोक फक्त पार्ट्या, दारू आणि ह्या खर्चासाठी करतात. पण योग्य वाढदिवस माझ्या मते साजरा करणं म्हणजे स्वतःचं आत्मपरीक्षण करण्याचा दिवस आहे. मी मागच्या वर्षभरात काय शिकलो, कोणाचं भलं केलं का, आणि पुढे येणाऱ्या वर्षात मी काय करणार आहे याचा संकल्प करणं. तसेच आपल्या प्रियजनांसाठी वेळ घालवला का, आई वडिलांचे आभार मानले का, हे खूप महत्वाचं आहे वेदांत.
पण आपला नवीन वर्ष तर गुढीपाडव्याला असतो ना बाबा?
पण माझा जन्मदिवसानंतरचा जो येणारा आयुष्य आहे ते नवीनच आहे ना बाळा.
ओ, म्हणजे वाढदिवस फक्त केक कापण्याचा दिवस नसतो, हो ना?
बरोबर.
तर स्वतःला सुधार सुधारायचा पण दिवस असतो.
काय छान बोललास. म्हणून आज मी माझा वाढदिवस शांतपणे तुझ्यासोबत, आईसोबत, प्रेम आणि कृतज्ञतेने साजरा करणार आहे.
पण चला मग आपणही मग तुम्ही सांगा मला, तुमच्या मित्रांनाही तुम्ही का नाही बोलवलं?
बोलवलं ना, जे जवळचे मित्र आहेत त्यांना बोलवलंय.
अच्छा, ओके. मग चला बाबा, आता आपण एकत्र येऊन thank you म्हणा म्हणूया आईला, देव देवाला आणि या सुंदर आयुष्याला.
हो बाळा, काय छान बोललास. तोच खरा वाढदिवस होईल माझा. धन्यवाद.
तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बाबा.
खूप खूप धन्यवाद बाळा.